लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक आणि संतापजनक घटना पलूस तालुक्यातील एका गावात उघडकीस आली आहे. 36 वर्षीय नराधम बापाने त्याच्याच 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित बापाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार ही हृदयद्रावक घटना 19 एप्रिल ते 1 मे या कालावधीत घडली आहे. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरात आजीजवळ झोपली असताना तिच्या संशयित बापाने तिला उचलून दुसऱ्या खोलीत नेले. तिथे तिला स्वतःजवळ झोपायला घेतले व अश्लील वर्तन करीत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. यानंतर या प्रकाराबद्दल कोणाला सांगितलेस तर मी तुला मारून टाकीन अशी धमकीही त्याने मुलीस दिली. त्यानंतर 1 मे पर्यंत त्याने 2 वेळा असेच कृत्य केले. या घटनेमुळे पीडित बालिका भयभीत झाली होती. अखेर तिने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. हे ऐकून आईला मोठा धक्का बसला. तिने तात्काळ पतीला जाब विचारला असता या नवरा बायकोंमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर आईने पीडित मुलीला घेऊन थेट पलूस पोलीस ठाणे गाठले आणि सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन 21 मे रोजी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. या आधारे पलूस पोलिसांनी तपास करत संशयित बापाला अटक केली आहे. पुढील तपास पलूस पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील करीत आहेत.